आष्टीच्या महेश सहकारी साखर कारखाना या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचं आयोजन. शेतकऱ्यांना ऊस लागवडीबाबतच्या नवीन तंत्रज्ञानासंदर्भात मार्गदर्शन, तर माजी आमदार भीमराव धोंडे यांच्याकडून ड्रोनद्वारे कारखान्याची पाहणी.
दाबल्यानंतर ते असं एकदम मुळीला चिटकून बसतं. माती पाणी सगळं चिटकून.
मराठवाड्याचे होते. आम्ही त्यांना सर्वांना विनंती केली, कृष्णा खोऱ्यात आपला जो भाग आहे, आपल्या हिस्साचं पाणी आम्हाला द्या. खरं म्हणजे पूर्वी आष्टी तालुका त्या योजनेत नव्हताच, पण तुम्हाला माहिती आहे आपण नेहमी मोर्चे काढतो, आंदोलन करतो, त्यामुळे मग तो आपला कृष्णा खोऱ्यामध्ये अंतर्भाव झाला. मराठवाड्यामध्ये फक्त चारच तालुके कृष्णा खोऱ्यामध्ये आहेत, त्यामध्ये आष्टी, भूम, परांडा, तुळजापूर, पाटोदा तालुक्याचे आठ दहा गाव एवढेच कृष्णा खोऱ्यामध्ये आहेत. परंतु ते पाणी बऱ्याच प्रमाणात उपलब्ध आहे. आपल्याला पाच टीएमसी यायचंय. पाच टीएमसी पाणी ज्यावेळेस आष्टी तालुक्यात येईल त्यावेळेस मला असं वाटतं आष्टी तालुक्यातला गुंठाही जिरायत राहायचा नाही. फार इकडे हातोला पाटसाल्याकडे सुद्धा ते पाणी जाऊ शकतं. आता त्याला थोडा वेळ लागेल. आता फक्त वन पॉईंट सिक्स्टी पर्सेंट म्हणजे पावणे दोन टीएमसी पाणी येणार आहे, राहिलेलं चार टीएमसी नंतर. आणि याशिवाय राज्य सरकार सातारा, कोल्हापूर इकडचं जे अलमट्टी धरणात जे पाणी जातं, जे धरण दरवर्षी भरतं आणि पाणी नद्या फुगतात आणि अनेक गावं सांगली साताऱ्याचे पाण्याखाली जातात, तेही पाणी आपल्या वाटेला काहीतरी आणखी येणार आहे, कारण आपण कृष्णा खोऱ्यामध्ये आहोत. गोदावरी खोऱ्यामध्ये सुद्धा पाणी उपलब्ध होतं, म्हणजे आपला शिरूर तालुका, पाटोदा तालुक्याचा काही बराचसा भाग, काही जरी वांजरा म्हणजे मांजरा डॅम एरियामध्ये असला तरी त्याला.